आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
रेशन धान्य दुकानांचा सर्व्हर डाऊन असल्यामुळे जिल्हाभरात धान्य मिळणं कठीण बनलंय. कणकवलीत देखील हीच परिस्थिती पाहायला मिळाली. त्यात महिन्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे नागरिकांनी दुकानांबाहेर रांगा लागल्या होत्या. मात्र यावेळी धक्कादायक माहिती समोर आली, ती म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी धान्य ऑफलाईन वितरित करण्याचे आदेश दिलेत. मात्र याला दुकानदारांनी केराची टोपली दाखवली आहे. नेमकं कणकवलीत काय घडलंय ऐकूया याच ग्रामस्थांकडून.
कशाक लाईन लावला?
रेशनसाठी. किती वेळा पाठी जाता येऊन येऊन?
किती वेळा इल्लं?
3 वेळा झाली, तिसरी वेळा.
काय सांगितले नाही?
नेट नाही तर देत नाही सांगितलं.
आणि दर महिन्यात असा होता?
असा गेल्या महिन्यात पण याच झाला. गेल्या पण 3 महिने तीनदा येलो, आता पण येते तिसरी पावटा. इल्ले टायमाक आम्ही दिले नाही तर काय करणार? त्यांनी देवचा ना नेट नाही तर असं कसं?
कधीपासून उभी आहात इकडे?
3 वाजल्यापासून.
काय सांगितलेले?
नेट नाही म्हणून.
आम्ही रेशनिंगसाठी गेले 4 दिवस लाईनीमध्ये आहे. रेशनिंगला येतो जातो, नेट मिळत नाही आहे. गोरगरीब माणसं ज्यांना बाबा धान रेशनिंगवर अवलंबून आहेत त्यांची परिस्थिती आज बिकट झालेली आहे. म्हातारी माणसं आहेत, पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे त्यांना वेळेवर रेशनिंग मिळत नाही. कायम नेटचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही ऑफलाईन करा असंही आम्ही सांगतो, पण पर्याय काय गव्हर्नमेंटचा काय सुटत नाही आहे. त्यामुळे बहुसंख्य लोकांचे हाल झालेले आहेत. एखादा म्हातारा माणूस पावसामध्ये पडला तर त्याची परिस्थिती कोण घेणार आहे जबाबदार?
त्याच्यावर काय
ऑफलाईनचे आदेश दिलेले आहेत, बरोबर आहे, पण आम्हाला रेशनिंग चालूच होत नाही आहे.
इथे चालू होत नाहीये.
त्याला पर्याय काय? लोक सकाळपासून 8 वाजल्यापासून लाईनीमध्ये आहेत, कोण त्याचा विचारच करत नाही आहे.
आता आम्ही किती आता 4-5 दिवस येऊन येऊन जातो तर नाही. काल आम्ही किती लाईनीत उभे राहून तरी शेवटी नाही दिले, मग गेलो, ह्या लागलंच नाही त्यांनी. आता सांगले नाही उद्या देतो. आता काय अजून तेच दिले नाही.
किती वाजलेत आता? किती वाजल्यापासून रांगेत?
आता आम्ही 9 वाजता इले, मी 9 वाजता.
8-8:15 पासून सांगत असो रोज, आणि रोज सांगतात नेट नाही आहे, चालू नाही आहे, यायचं आणि जायचं, फक्त लोकांनी फक्त रिक्षात फिरायचं आणि यायचं आणि जायचं. रोज एवढी लाईन आणि गर्दी असते.
आता काय बंद का आहे?
बंद आहे, नेट नाही म्हणून बंद आहे. आता 9:30 वाजता येऊन चालू करतात, पण नेट नसल्यामुळे बंद आहे. नेट आल्याशिवाय ऑनलाईन द्या ऑफलाईन द्या, काही त्यांचे मेळ नाही कुणाचा कुणाला.
सकाळी 8 पासून आहे रेशनसाठी. एका 10 तारखेपासून चालू होतच नाही रेशन, हे एकदम 20 तारखेनंतर येतं.
काय सांगण्यात येतं?
त्यांचं सांगणं ते नेटवर्क नाही म्हणून, सर्व्हर नाही म्हणून सांगतात.
पण थांबवलं एवढ्यासाठी की आता त्यांनी ऑफलाईन द्या म्हणून अशी ऑर्डर काल दिलेली होती. पण ऑफलाईनच्या मागे त्यांनी काय सांगितलं होतं की ऑफलाईन द्या, त्याच्यानंतर तुम्ही कार्डधारकाचं नाव, कार्डधारकाचा 12 अंकी नंबर आणि कार्डधारकाचं युनिट, किती तांदूळ घातले, किती तांदूळ, हे सगळं आमच्या मोबाईलवरनं त्यांना प्रत्येक वेळी कळवत राहायचं. हे अपडेट देताना आम्ही धान्य द्यायचं, बिलं करायची का माणसांना धान्य द्यायचं आणि हे काम करत बसायचं आहे, हे आम्हाला जमणार नाही. एवढा आम्ही वेळ पण नाही आहे आणि आत्ताही ह्या लास्ट मोमेंटला आम्ही शक्य नाही. ते तर मी आधी करायला हवं होतं. एवढं मॅनपॉवर आमच्याकडे नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.